आता ते शेतकरी काय बोलतायत का?
नाही, ते शेतकरी बोलतात आम्हाला काय मारलंय, पण पहिलं म्हणलं आपण स्वतः रिझल्ट घेऊ मग दुसऱ्याला सांगू.
हां, मग तुम्ही पहिलं रिझल्ट घेतला, तुम्ही पहिल्यांदा खात्री केली है ना?
हा, खात्री केली बाबा जेणेकरून आपल्याला या कमी खर्चात जास्त उत्पन्न, आपल्या कंपनीची खतं म्हणजे खतं औषधं आहेत, कमी खर्च, खर्च कमी एकदम.
हां हां. खर्च कसा आहे? खर्च?
म्हणजे जे बाजारात आपण जे दुकानदाराकडून औषधं घेतो केमिकल वापरतो त्याच्यापेक्षा आपला खर्च कमी, खूप कमी, खूप कमी.
हां हां हां. खूप कमी नाही का? बरोबर.
काय झालं ते यंदाच्या वातावरणात आहे ना, इतरांपेक्षा रिझल्ट खूप चांगले आहेत आपले,
हां,
खूप चांगले.
टेम्परेचर जास्त होतं.
इतरांपेक्षा,
हां
टेम्परेचर पण जास्त आहे,
कारण तसं हवामान नाही,
हां हां हां
हवामान नाही,
यंदाचं हवामान नाही आल्याचं पोषक, तिच्यात चांगले रिझल्ट आहेत आपली इतर कंपन्यांच्या औषधांपेक्षा.
हां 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 हां. बरोबर बरोबर बरोबर. हो, आता ह्याच्यावर तुम्हाला काय बाकी दिसतच नाही ना?
काहीच नाही. आम्ही
पण आपल्या औषधावरती पोषक आहेत <laughs> अशी भानगड.
<laughs> बरोबर. आता हाच बघा की प्लॉट आता शेजारीच आहे.
हो,
इकडं हा बांधमध्ये रस्ता.
साहेब याच्यात फ्रेश वावर नाही, एकदा आलं काढलेलं आहे.
हां, त्याच्यात आलं काढलेलं आहे पहिलं, आणि हा
हे फ्रेश आहे.
नाही नाही, एकदा याच्यात पण काढलेलं आहे,
ह्याच्यात पण काढले, पण तरी फरकच आहे की मग, है ना?
फरक आहे.
ग्रीनरी कमी, कॅनॉपी नाही, फुटवा तर नाहीच. हां, है ना, मोकळंच दिसतंय बेड, है ना? <laughs> तुमचं नाव, पत्ता सांगा गावचा.
माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर चासकर, मुक्काम पोस्ट चास गणेशवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune.
हां,
Mobile number 9145733737.
बरं. आता तुम्ही हा आल्याचा प्लॉट केला आहे नाही का?
हां,
ह्याला तुम्ही फवारणी घेतली, कोणती घेतली?
फवारणी घेतली लीफ बूस्टर, तर टोमॅटो पावर आणि आपली fast grow वरून.
हां, पॉवर, fast grow, fast grow, तीन फवारणी घेतली.
हां, वरून त्याचे 2 स्प्रे काढलेले आहेत या प्लॉट.
बरं बरं. तुम्ही खतं कोणाकडून घेताय?
आम्ही खत मंचरवरून आणतो.
ह्याची आपले ह्याची घेतली ना तुम्ही फवारणीची खतं कोणाकडून घेतली?
फवारची आपली वरून आता जे आपले कृषीमहाधनची खत आहे ना, किशोर बोर यांच्याकडून घेतलेली.
हां, हो, हां हां. मग तुमचं नाव आणि पत्ता आणि हे सांगा, मोबाईल नंबर.
माझं नाव किशोर गोर, पत्ता मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
Mobile number.
9763152816.
बरं बरं. आता तुम्ही ह्याला फवारणी घेतली नाही का?
आता ह्याला तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय?
आता आम्ही 2 वेळा फवारणी घेतलेली आहे, तर आम्हाला याचे म्हणजे काळोखी, झाडाची पत्ती आणि हे फुटवे, हे फुटवे आहेत ना, हे फुटवे हे याच्यात म्हणजे आम्हाला पूर्णपणे म्हणजे रिझल्ट भेटलेला आहे.
बरं. हां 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 बरं.
आणि आपल्याच कंपनीचं जे आहे ना मायक्रो किंग आणि आपलं सॉईल केअर हे आम्ही पाण्यातून सोडलेलं आहे.
हां. मायको किंग आणि सॉईल केअर. हां. खाली सोडले.
हां, आणि प्लस याला केमिकलचं खालून एकही ड्रिप वाटे खत दिलेलं नाही, सोडलेलं नाही.
बरं. केमिकल तुम्ही सोडलंच नाही.
जी मार्केटमध्ये आहेत ना कोरोमंडलची, कॉम्पोची ते आहेत ना, ते काही सोडलेलं नाही.
बरं. हां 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 हां. बरं बरं. हां. बरं.
फक्त त्याच्यावरतीच आलंय ना. आत्ता 1-2-3 दिवसापूर्वी बेसळ दोष टाकून आपली फक्त माती लावलेली, याच्या व्यतिरिक्त आम्ही काही केलेलं नाही.
हां. बरं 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 बरं. आता मुळी बघा बरं, आता तुम्ही सॉईल केअर सोडले ना,
हां, सॉईल केअर आम्ही सोडलेले आहे.
मुळी बघा बरं.
हे काय, हे मुलं दिसत आहे, हे मुलं दिसत आहे,
हां हां. खाली खाली मुळी निघाली आहे ना.
ठीक आहे, हे काय, हे मुलं बघा, हे बघा, मायक्रोरायझा डेव्हलप झालेला आहे याच्यात.
हां हां, बरोबर. म्हणजे मायक्रोरायझा डेव्हलप झाला इथं, है ना. बरोबर.
म्हणजे मुळे आहे ना ती झपाट्याने वाढलेली, मुळ्यांची संख्या आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या म्हणजे जोमाने वाढलेली आहे.
हां. बरोबर. हां. बरं बरं.
त्याच्यामुळे फुटवे ना आपली झाडाचं जे खोड आहे ना ते म्हणजे जास्त हे झाले, लाट झालेली आहे.
हां हां हां. म्हणजे खोड पण जाड आहे, त्याच्यामुळं काय होतंय, तुमचा माल खाली जाड म्हणजे वजन भरते नाही का, जाड होतोय ना, मोठा होतोय माल.
हां. हम्म हम्म.
खोड तुमचं जिथं आता बघा तिथं तो वरचा प्लॉट आहे.
आता तो पण आपल्या मित्राचाच प्लॉट आहे.
हां हां.
आता पहिला आपण रिझल्ट घेतला, आता त्याच्यानंतर त्याला पण देणार आहे ती औषधं.
बरं बरं.
आता आपल्याला रिझल्ट आलेला आहे, पूर्ण प्रोडक्ट आहे, त्याचा रिझल्ट एकदम खात्रीशीर आहे,
बरं. बरं बरं. तुम्हाला रिझल्ट मिळाला आहे नाही का.
रिझल्ट मिळाले.
आता ते शेतकरी काय बोलतायत का?
नाही ते शेतकरी बोलतात आम्हाला काय मारलंय, पण पहिलं म्हणलं आपण स्वतः रिझल्ट घेऊ मग दुसऱ्याला सांगू.
हां. मग तुम्ही पहिलं रिझल्ट घेतला, तुम्ही पहिल्यांदा खात्री केली है ना.
हा, खात्री केली बाबा जेणेकरून आपल्याला या कमी खर्चात जास्त उत्पन्न, आपल्या कंपनीची खतं म्हणजे खतं औषधं आहेत, कमी खर्च, खर्च कमी एकदम.
हां हां. खर्च कसा आहे खर्च?
म्हणजे जे बाजारात आपण जे दुकानदाराकडून औषधं घेतो केमिकल वापरतो त्याच्यापेक्षा आपला खर्च कमी, खूप कमी, खूप कमी.
हां हां हां. खूप कमी नाही का. बरोबर बरोबर. आणि आता ह्याचं बघा ना, पानं काळोखी बघा है ना.
काळोखी पण आहे.
बरोबर. आता तुम्ही ह्याच्या अगोदर आलं पीक केलं होतं का?
हा, आम्ही 6-7 वर्षापासून आलो पीक लावून.
कसं वाटतोय रिझल्ट?
याचा रिझल्ट चांगला भेटलाय आम्हाला जेणेकरून.
हां. ह्याच्या अगोदर
याच्या अगोदर पण होता, पण त्याचे रिझल्ट जरा लेट आहे. याचं कसं एक 4-5 दिवसात आपल्याला लगेच रिझल्ट, फास्ट रिझल्ट आहे.
फास्ट रिझल्ट दिसतोय. बरोबर बरोबर.
हा, मग खर्च पण तेव्हा जास्त व्हायचा, पण आता खर्च त्या खर्चाच्या तुलनेत आणि या खर्चाच्या तुलनेत हा खर्च जरा कमी, रिझल्ट चांगला आहे,
रिझल्ट चांगला. हां, बरोबर बरोबर.
नाही, काय झालं ते यंदाच्या वातावरणात आहे ना, इतरांपेक्षा रिझल्ट खूप चांगले आहेत आपले,
हां.
खूप चांगले.
टेम्परेचर जास्त होतं.
इतरांपेक्षा,
हां
टेम्परेचर पण जास्त आहे,
कारण तसं हवामान नाही,
हां हां हां
हवामान नाही,
यंदाचं हवामान नाही आल्याचं पोषक, तिच्यात चांगले रिझल्ट आहेत आपली इतर कंपन्यांच्या औषधांपेक्षा.
हां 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 हां. बरोबर बरोबर बरोबर. हो, आता ह्याच्यावर तुम्हाला काय बाकी दिसतच नाही ना.
काहीच नाही. आम्ही फक्त एक बुरशीनाशक काढले साधं आपलं प्लेन मध्ये, आणि आपलीच औषधं चालू, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
हां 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 हां. प्लॉट पूर्ण फ्रेश दिसतोय है ना.
प्लॉट पूर्ण फ्रेश आहे.
बरोबर. चालेल ना, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.